नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रेसिपी न बनवता आपण ह्या तांदळाची जी एक पद्धत सांगते ठेवण्याची, हा कुपनचा म्हणजे हा रेशनचा तांदूळ आहे, तर हा आपण कसा ठेवायचा, कसा टिकवायचा हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर हे बघा, हा जो तांदूळ आहे हा 5 किलो तांदूळ आहे आणि हा 5 किलो तांदूळ आहे. हा 5 किलो तांदूळ आहे तो मी जवळजवळ आता 6 ते 7 महिने झाले आणलेला आहे आणि हा तांदूळ मी 8 ते 10 दिवस झाले आणलेला आहे. तर हे रेशनचे तांदूळ एकतर पहिलेच खूप जुने असतात, खूप धूळ असती त्यांच्यात, खूप घाण असती, सोंडे वगैरे बरंच काही असतं ह्याच्यात. पण आता ह्याच तांदळाचा जास्त वापर केलेला जातो. ह्याच्यापासून आपण कुरड्या बनवतो, पापड्या बनवतो, इडली बनवतोय, सांबर बनवतो, डोसा बनवतोय, आप्पे बनवले जातात. म्हणजे रेशनचे तांदूळ हे प्रत्येक गोष्टीत वापरले जातात. अगदी जरी तांदळाची धिरडी खायची म्हणली तरी रेशनच्याच तांदूळाची बनली जातात, कारण जितका जास्त जुना तांदूळ लागतो ह्या गोष्टींसाठी तेवढा हा जुना तांदूळ आहे. तर आपण आज हा तांदूळ कसा व्यवस्थित ठेवता येईल, एक तर आपण जास्त प्रमाणात हा तांदूळ आणत नाही, कारण आपण ह्याचा भात जास्त करून खात नाही. तर अशाच प्रत्येक गोष्टी म्हणजे जो पदार्थ वेगळा जो बनवला जातो किंवा इडली सांबर ह्या त्या गोष्टी किंवा पापड खिचे, तर ह्याच तांदळापासून बनवलं जातात. त्यामुळं आजकाल तर मी म्हणते ह्याच तांदळाचा जास्त मोठा दर्जा झालेला आहे. तर इथं बघा तुम्ही, अगदी हे तांदूळ किती खराब असू द्या किंवा कसे असू द्या, तर अशा प्रकारे बघा हे तांदूळ आहेत रेशनिंगचे, म्हणजे हे कुपनवर मिळालेले तांदूळ आहेत. तर हे मी 5 ते 6 महिने झाले तांदूळ ठेवलेले आहेत. तांदळात एक पण सोंडा नाहीये. तर सोंडा का नाही ह्याच्यामध्ये हे तुम्हाला मी नंतर सांगते. अजिबात ह्याच्यात सोंडा वगैरे बिलकुल बघा कुठल्याच प्रकारचा झालेला नाही, एकदम स्वच्छ असे हे तांदूळ राहिलेले आहेत. एक तर ते पहिल्यांदाच खूप जुने आहेत, पण त्यामधून पण ह्यांना आपण वर्षभर कसं ठेवायचं व्यवस्थित, ह्यांना अजिबात पुढचं म्हणजे अजून ह्याला जाळ्या वगैरे लागू नयेत किंवा सोंडे होऊ नयेत, ह्याची व्यवस्था कशी ठेवायची हे तुम्हाला आता मी सांगते. आणि हे तांदूळ 6 महिन्यापूर्वी आणलेले आहेत, 6 महिन्यापेक्षा पण जास्त झालेले आहेत, पण बिलकुल तांदूळ बघा हे सोंडे बिंडे काहीच नाही ह्याच्यामध्ये. आणि हे तांदूळ आहेत ते आपण आता मी 8 ते 10 दिवसापूर्वी म्हणजे असं झाले तर आणलेले आहेत. तर ह्या तांदळामध्ये बघा थोडीशी घाण आहे. तर तांदूळ आता आपण कसे ठेवायचे हे तुम्हाला मी दाखवतो. तर सगळ्यात आधी आपण इथं परात आणि चाळणी घेतलेली आहे. तर जो आत्ता आपण तांदूळ आणलाय ह्या पिशवीतला तांदूळ आहे तो आपण आत्ता आणलेला आहे. तर तांदूळ आपल्याला हा चाळून पूर्णपणे असा चाळून ह्यातली पूर्ण घाण काढून घ्यायची. अगदी बारीक जी काही कणी असेल काय असेल किंवा एखादा सोंडा वगैरे, म्हणजे भरपूरच सोंडे असतात, तर हे सगळं चाळून वगैरे व्यवस्थित आपण इथं काढून घेऊया. पहिल्यांदा चाळून आपण ह्यातली सगळी घाण ती काढून टाकणार आहे, जी काही बारीक सारीक किंवा तुमच्याकडे जर सूप असेल तर त्या सुपाने पण तुम्ही पाकडून हे काढू शकता. तर जी धूळ बीड आहे ती पूर्ण आपण इथं काढून घेतोय. तर आपण इथं हे तांदूळ ते मस्त चाळून घेतलेले आहेत. आणि इथं बघा हे चाळून घेतलेल्या तांदळामध्ये आपल्या किती घाण आहे, कारण हे रेशनचे तांदूळ आहेत त्यामुळे एवढी घाण याच्यात असू शकते. तर तांदळात आता आपल्याला तांदूळ हे छान मी चाळून घेतलेले आहेत, ह्याच्यातले पूर्ण घाण कचरा आपण आता काढून टाकलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता काही जास्त करायचं नाहीये, फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये इथं बोरिक ऍसिड पावडर घेतलेली आहे, तर ही आपण फक्त एक अर्धा चमचा ह्या 5 किलो तांदूळामध्ये टाकणार आहे.
तर इथं बघा तुम्ही किती पावडर घेतली, फक्त एक चमचा, तो पण फुल भरून नाही घेतलेला, असा सपाट असा आपण एक चमचा घेतलेला आहे बोरिक ऍसिड पावडरचा, तो आपण ह्याच्यावर टाकून देऊया. तांदूळ चांगले हाताने मिक्स करायचे आपल्याला. एवढंच तुम्ही काम करा की फक्त एवढी पावडर फक्त ह्या तांदळाला लावा आणि मस्त तुम्ही हे तांदूळ एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित बांधून पॅक बंद बांधून आपण हिला जवळजवळ 15-20 दिवस तरी ती पिशवी आपल्याला अजिबात उघडायची नाही, अगदी पॅक बांधून ठेवायची. जर ह्याच्यात सोंडा झाला तर मला कमेंट करून सांगा तुम्ही. आणि तांदूळ कसे राहतात हे बघा तुम्ही. तर पावडर बघा छान आता इथे लावलेली आहे आपण, जास्त आपल्याला पावडर लावायची नाहीये, अगदी एक चमचा सपाट भरून मी इथे लावलेला आहे. मेडिकलमध्ये हे तांदळाची पावडर तुम्हाला कुठल्या पण मेडिकलमध्ये मिळू शकते अगदी. आणि मस्त आता हे तांदळाला आपण लावून झालेलं आहे. आता तांदूळ आपण एका पिशवीमध्ये भरून ठेवूया. तांदळाला तर पावडर लावून झालेली आहे. तांदूळ आपण इथं मोठी पिशवी घेतली, त्या पिशवीमध्ये आता भरून ठेवते मी. कधी पण ज्यावेळेस आपण तांदूळ पावडर किंवा कुठलंही कीड न होण्यासाठी ज्याचा आपण उपयोग करतो त्यावेळेस तांदूळ जेव्हा भरतो तेव्हा तांदूळ साधारण महिना 15 दिवस तरी ते उघडायचे नाहीत. व्यवस्थित त्यांना त्याची लावलेला आपण जो उपाय केलेला आहे तो उपाय लागू पडण्यापर्यंत आपण त्याला अजिबात उघडायचे नाही. तर तांदूळ बघा मी इथं आता पिशवीत भरून घेते. इथं बघू शकता आपण एका चांगल्या पिशवीमध्ये तांदूळ भरलेत. तांदूळ आता आपल्याला असे पॅक करायचे चांगले आणि आपण जी पावडर लावली ती व्यवस्थित ह्याच्यापर्यंत मुरेपर्यंत साधारण 15 दिवस किंवा महिनाभर तरी हे तांदूळ आपण अजिबात हे सोडायचे नाहीत. आणि त्यानंतर बघा तुम्ही हे तांदूळ वर्षभर कसे टिकतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. सर्व आपण एक इंद्रायणीच्या तांदळाची व्हिडिओ टाकली होती, ते पण मी अशाच पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर तांदूळ ज्यावेळेस आपण कुठलाही तांदळावर जर सोंडा किंवा आळी होऊ नये त्याच्यावर जर उपाय केलेला असेल तर तांदूळ हे असे पॅक बंद करून साधारण महिनाभर तरी ह्या तांदळाला अजिबात हात लावायचा नाही किंवा 15 दिवस तरी, तरच आपले तांदूळ हे व्यवस्थित राहू शकतात. इथं मी डबा घेतलेला आहे, डब्यामध्ये आपण हे तांदूळ आता ठेवून देऊया. आणि दुसरे तांदूळ आहेत ते त्याला तर मी आधीच पावडर लावलेली आहे, ते पण आपण इथं असे मी पॅक करून ठेवले होते बघा, ते पण इथं मी पॅक करून ठेवते. दोन्ही तांदूळ व्यवस्थित पॅक करून आपण ह्या डब्यात ठेवलेले आहेत. वापरण्यासाठी तांदूळ मी आता थोडे काढूनच ठेवलेले, म्हणजे ज्यावेळेस आपण पावडर लावतो त्यावेळेस आपल्याला जे वापरायचे थोडे किलो 2 किलो तांदूळ तुम्ही बाजूला काढून ठेवा. आणि हे तांदूळ आहेत ज्याला आपण आळी लागू नये म्हणून याच्यावर उपाय केलेला आहे, हे तांदूळ व्यवस्थित बांधून आपण इथं डब्यामध्ये पॅक करून साधारण महिनाभर तरी ह्या डब्याला हात लावायचा नाही. आणि त्यानंतर हे तांदूळ तुम्ही वर्षभर कसे सुद्धा वापरा, बिलकुल याच्यात सोंडा आळी जाळी कुठलाच प्रकार होणार नाहीये. तुम्ही करून बघा ह्या पद्धतीने ह्या रेशनचा तांदूळ येतो, तुम्ही ठेवून बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.